ओम गण गणपतये नमहा. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश अशोक सांडगे यांचा नमस्कार. मित्रांनो, मागील व्हिडिओ क्रमांक 10मध्ये आपण पाहिले की आपल्या भारत देशातील सर्वात जास्त नोकऱ्या देणाऱ्या कंपन्यांचा व शेअर बाजाराचा काय संबंध आहे. तर आता व्हिडिओ क्रमांक 11मध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, व्हिडिओ क्रमांक 11मध्ये आपण सध्या आपल्या संपूर्ण देशात सर्वात जास्त चर्चेत असलेल्या लग्न सोहळ्यातील खर्च व तो खर्च करणाऱ्या व्यक्तीचा शेअर बाजारशी काय संबंध आहे ते पाहू. मित्रांनो, सध्या सर्वात जास्त चर्चा आहे ती म्हणजे मुकेश अंबानी साहेबांनी आपल्या मुलाच्या म्हणजेच अनंत व राधिका यांच्या लग्नात केलेल्या प्रचंड खर्चाची. मित्रांनो, जास्त अंबानी साहेबांनी आपल्या मुलाच्या लग्नात सुमारे 5000 करोड रुपयांचा खर्च केला आहे. त्यामध्ये साधारणपणे एक लग्नपत्रिका 5 लाख रुपयाची, लग्नात जागतिक दर्जाच्या गायकाला गाण्यासाठी 83 करोड रुपये, पत्नी नीता अंबानी यांच्यासाठी 450 करोड रुपये खर्च, मुलगी ईशा अंबानी यांना 90 करोड रुपयेचा ड्रेस, पुत्र अनंत यांना 18 करोड रुपयांचे घड्याळ या गोष्टींचा समावेश आहे. मित्रांनो, 5000 करोड रुपयेच्या खर्चात समजा सामान्य कुटुंबातील एका लग्नाला 5 लाख रुपये धरले तरी एवढ्या रुपयात सामान्यपणे 90,000 जणांची लग्न झाली असती. असो, तो विषय वेगळा आहे. मूळ विषय असा आहे की अंबानी साहेबांना हे कसे शक्य झाले? तर त्याचे कारण म्हणजे आपल्या शेअर बाजारातील निफ्टी व सेन्सेक्स निर्देशांकातील टॉपची कंपनी रिलायन्स इंडस्ट्रीजच्या एकूण शेअर्सपैकी सुमारे 50% शेअर्स अंबानी साहेबांकडे आहेत, ज्याची सध्याच्या बाजारभावाप्रमाणे एकूण किंमत सुमारे 10.5 लाख करोड रुपये आहे. थोडक्यात मुकेश अंबानी साहेब सुमारे 10.5 लाख करोड रुपयांचे मालक आहेत व त्यांच्या दृष्टीने 5000 करोड रुपये म्हणजे एकदमच छोटी रक्कम आहे. मित्रांनो, आपल्या भारत देशातील सुमारे 15 करोड लोकांचे शेअर बाजार गुंतवणुकीसाठी गरजेचे असलेले डीमॅट अकाउंट आहे. परंतु बरेच बंधू भगिनी कोणताही अभ्यास न करता फक्त कुणीतरी सांगितलं म्हणून किंवा स्वस्त आहे म्हणून किंवा अफवांवर विश्वास ठेवून नको ते शेअर्स खरेदी विक्री करतात. मित्रांनो, बऱ्याच लोकांना स्वतः अभ्यास करून शेअर्स घ्यावेत हे पटते, परंतु अभ्यास काय करावा हे माहीत नसते. मित्रांनो, आज मी तुम्हाला रिलायन्स कंपनीचा शेअर्स गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु तो का योग्य आहे हे सिद्ध करून दाखवणार आहे. मित्रांनो, कोणतीही कंपनी उत्तम आहे की नाही हे पुढील सहा गोष्टी पाहून ठरवावे. पहिले म्हणजे कंपनीचे नाव, ते आत्ता आहे आपण पाहतोय रिलायन्स इंडस्ट्रीज. दुसरी गोष्ट म्हणजे करंट व्हॅल्यू म्हणजे चालू किंमत, ती रिलायन्स कंपनीची आहे 3201 रुपये. तिसरं म्हणजे 52 वीक हायलो म्हणजेच सुमारे 13 महिन्यातील कंपनीची उच्च व नीच किंमत, ती रिलायन्सची आहे 3217 ही उच्च किंमत व 2220 ही नीच किंमत, म्हणजे हाय किंमत 3217 व लो किंमत 2220 रुपये आहे. चौथे म्हणजे मार्केट कॅपिटल म्हणजेच शेअरची एकूण संख्या, म्हणजे शेअर बाजारातील त्या शेअरची एकूण संख्या गुणिले शेअरची सध्याची किंमत, ती होते आहे सुमारे 21,60,000 करोड रुपये. म्हणजे रिलायन्स इंडस्ट्रीजचे मार्केट कॅपिटल सुमारे 21,60,000 करोड रुपये आहे. पाचवी अत्यंत महत्त्वाची गोष्ट पाहावी ती म्हणजे कंपनीचा मागील 4 वर्षाचा प्रॉफिट व लॉस म्हणजेच नफा तोटा. मित्रांनो, मागील 4 वर्षाचा रिलायन्स कंपनीचा नफा पुढीलप्रमाणे आहे. 2000 नफा पाहिला तर तो 2024 साली सुमारे 78,633 करोड रुपये आहे. 2023 साली 73,646 करोड रुपये आहे. 2022 साली 67,565 करोड रुपये आहे. 2021 साली 53,223 करोड रुपये आहे. म्हणजेच साधारणपणे दरवर्षी नफा वाढत आहे. सहावी गोष्ट म्हणजे प्रमोटर होल्डिंग म्हणजेच मालकाचा एकूण शेअर्समधील हिस्सा, तो रिलायन्समध्ये सुमारे 50.31% आहे. तर मित्रांनो, हे सहा पॅरामीटर्स आपण बघितले तर आपल्याला समजेल कोणतीही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे की नाही.
तर यावरून रिलायन्स कंपनीचे ॲनालिसिसही आपण करू. निष्कर्ष क्रमांक 1, रिलायन्स कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजे बाजार भांडवल 21 लाख करोड रुपये म्हणजेच उत्तम आहे. निष्कर्ष क्रमांक 2, अत्यंत महत्त्वाचे म्हणजे कंपनीला मागील 4 वर्षापासून सतत वाढता नफा म्हणजेच नेट प्रॉफिट होत आहे. त्यामुळे रिलायन्सचा शेअरसुद्धा सतत नवनवीन किमतीच्या हाय बनवत आहे. निष्कर्ष क्रमांक 3, मालकाचा हिस्सा सुमारे 50% आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, मालकाचा हिस्सा उत्तम कंपनीत जास्तीत जास्त म्हणजे सुमारे 50%च्या वर असतो. थोडक्यात रिलायन्स कंपनी गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा. कोणतीही अडचण असल्यास किंवा मार्केटमधील कोणतीही कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे की अयोग्य आहे याचे ॲनालिसिस हवे असल्यास त्या कंपनीचे नाव कमेंट करा व ज्या कंपनीबद्दल जास्त कमेंट येतील त्या कंपनीचा सुद्धा मी व्हिडिओ बनवीन. व्हिडिओ बनवण्यासाठी शेअर बाजार व्हिडिओ कंपनीचे ॲनालिसिस पाहण्यासाठी शेअर बाजार गणेशवाणी हे चॅनल सतत पाहत ऐकत राहा ही विनंती. तसेच आपल्या प्रियजनांशी व्हिडिओ शेअर करा ही विनंती. भारत माता की जय.